प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या परवानगीशिवाय दत्त इंडिया कारखाना सुरू. दत्त इंडिया कंपनीतील SANGLI तील वसंतदादा शेतकरी साखर कारखाना चालवत आहेत. या कारखान्याने महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाची वैध समितीची परवानगी घेतली नाही. या कारखान्यामधून सध्या गंभीर वायू आणि जलप्रदूषण होत आहे. या कारखान्यावर प्रदूषण नियंत्रण मंडळाने तात्काळ कारवाई करावी अशी मागणी स्वतंत्र भारत पक्षाचे जिल्हाध्यक्ष सुनील फराटे यांनी केली आहे. सुनील फराटे म्हणाले, दत्त इंडिया कंपनीला महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने 23 नोव्हेंबर 2023 ते 31 जुलै 2024 या कालावधीसाठी परवाना दिला होता. दत्त इंडिया कंपनीकडून नोव्हेंबर 2024 पासून बेकायदेशीरपणे कारखाना सुरू आहे. सदर उद्योगास महाराष्ट्र नियंत्रण प्रदूषण महामंडळाकडून संमतीचे नूतनीकरण करून मिळालेलं नाही. तसेच सध्या कारखान्याकडून मोठ्या प्रमाणात प्रक्रिया न केलेले धोकादायक सांडपाणी सोडत आहेत. जवळच्या नैसर्गिक नाल्यात वाहून जात असून कृष्णा नदीत ते मिसळत आहेत. या बेकायदेशीर विसर्जनामुळे संपूर्ण नदीच्या पाण्याची गुणवत्ता प्रभावित झाली आहे. नागरिकांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होत आहे. तसेच कारखाना कोणत्याही प्रक्रियेशिवाय राख थेट हवेत सोडत आहे. त्यामुळे गंभीर वायू प्रदूषण होत आहे आणि याचा आसपासच्या परिसरातील ज्येष्ठ नागरिकांच्या मुलांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होत आहे. शिवाय त्याचा परिणाम आजूबाजूच्या परिसरातील शेती पिकांवर, वनस्पतींवर, झाडांवर होत आहे. सदर साखर उद्योगाचे ETP आणि इतर प्रक्रिया प्रकल्प योग्यरित्या कार्यरत नाहीत. त्यामुळे सदर उद्योग प्रक्रिया न केलेले धोकादायक सांडपाणी परिसरात सोडत आहेत. त्यामुळे परिसरातील ओढे, नाले, विहीर, बोरमध्ये दूषित पाणी मोठ्या प्रमाणावर निर्माण होत आहे. कारखान्याने बसवलेल्या वायू प्रदूषण नियंत्रण सिस्टीम असमाधानकारक कामगिरीमुळे स्थानिक नागरिकांना गंभीर आरोग्य समस्यांना तोंड द्यावं लागत आहे. बाहेर पडणाऱ्या राखेवर नियंत्रण ठेवण्यासाठी सदर कारखान्याने ओले स्क्रबर बसवलेले नाहीत. ते बसवण्याची तातडीची गरज आहे.
वसंतदादा शेतकरी सहकारी साखर कारखाना SANGLI, जो आता Shri Datta India private limited Mumbai ही कंपनी चालवत आहे. या कंपनीचा प्रदूषण नियंत्रण महामंडळाचा परवाना जुलै 2024 रोजी संपलेला आहे. त्याचे आज अखेर नूतनीकरण झालेले नाही. या कारखान्यातून निघणाऱ्या प्रदूषित वायूमुळे व पाण्यामुळे आसपासचा परिसर दूषित झालेला आहे. या कारखान्यातून निघणाऱ्या राखेमुळे आसपासच्या परिसरातील नागरिक, लहान मुले व वनस्पती, झाडे, शेती यांच्यावर गंभीर परिणाम होत आहे. या संदर्भात आम्ही प्रदूषण नियंत्रण महामंडळाकडे तक्रार दाखल केलेली आहे. या संदर्भात प्रदूषण नियंत्रण महामंडळाने त्वरित कारवाई केल्यास ठीक, अन्यथा आम्ही स्वतंत्र भारत पक्षाच्या वतीने प्रदूषण नियंत्रण महामंडळ SANGLI यांच्यासमोर तीव्र आंदोलन करू.
Bureau report, SBN Marathi.